हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. प्लॅन कसा फ्लॉप करायचा ना हे आता चांगलंच पावसाला कळायला लागले. आज आम्हाला जायचं होतं, आज आहे संडे आणि त्यामुळे आज आम्ही ठरवलं होतं की आज आम्ही चांदवडच्या देवीला जाणार आहोत. सो सकाळी सकाळी लवकर जायचं असं सगळं काही प्लॅन ठरवलं होतं. त्यामुळे रात्री खूप लवकर सगळ्या गोष्टी आवरल्या आणि मुलं झोपत नाही आणि मग असं होतं ना की दुसऱ्या दिवशी लवकर जायचं तर मुलांची झोप व्हायला पाहिजे. त्यामुळे आठ वाजताच आम्ही सगळे लवकर मुलं झोपलेले होते. आणि असं झालं की आता सकाळ रात्रीपासून इतका पाऊस चालू आहे की आत्ता पण पूर्ण पाऊसच चालू आहे सकाळी. आणि आता सगळे पूर्ण झोपलेले आहे. मी विचार करते की मी का उठले एकटीच लवकर आणि आता उठ मी त्यांना जर उठवायला गेले तर कोणी उठणारही नाही, कारण की एवढा पाऊस चालू आहे, आता जायचं कसं. सो आजचा आमचा हाही प्लॅन फिसकटला असं म्हणूया, कारण की ना काल म्हणत होते ते की आपण जाऊया, मी म्हटलं नको, उद्या संडे सकाळी सकाळी जाऊया. आणि असं सगळं करता करता शेवटी आमचं राहिलं. आता संडे आहे म्हटल्यावर बघूया आता आज दिवसभरात काय घडतंय आणि त्याचबरोबर हा पाऊस आपल्यासोबत किती दिवस राहणार आहे. चलो आता आपल्या दिवसाची सुरुवात तर झाली आहे, म्हणजे माझी तरी सुरुवात झाली, मंडळी सगळी झोपलेली आहे. सो मी आता माझी काही बाकीची कामं आहेत ती करते आता आणि तुम्हाला सगळं शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
तर चला आज आहे ना सकाळी, आज संडे होता त्यामुळे म्हटलं नाश्त्यालाही काहीतरी वेगळं करूया आणि एक रेसिपी ट्राय करायची होती. तर तो होता मूगडाळीचा ढोकळा, जो की खूप मस्त झाला होता. डिटेलमध्ये याची रेसिपी ना मी शॉर्ट व्हिडिओवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन ती बघू शकता. एक तर हेल्दी आहे, झटपट तयार होते आणि लहानांसोबत मुलांनाही खूप आवडणार आहे.
बापरे.
आता बाहेर जायचं नाही म्हटल्यावर क्रिकेट आणि एक्सरसाइज सगळं काही घरातच चाललेलं होतं. म्हणजे असं आहे की बाहेर पाऊस नाही मग घरात करायचंच म्हणजे करायचंच
काय रे?
Oh my God, power power.
असंच त्यांचं असतं. मग ते घरात खेळतील, पण आंघोळ कोणीही लवकर करत नाही. दहा वाजतात त्यांना आंघोळ करता करता. त्यांचं म्हणणं असं असतं की आमची एक्सरसाइज झालीच पाहिजे. मग बाहेर इतका पाऊस होता की ते मग घरामध्येच इथे क्रिकेट खेळायला लागले.
Catch him, catch him.
तोपर्यंत माझं इकडे नाश्ता बनवायचं काम चाललेलं होतं. तर बघू शकतात मस्त असा हा मूगडाळीचा ढोकळा झालेला होता.
मी बनवला आहे मूग डाळीचा ढोकळा, मस्त झाला आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर रेसिपी आपण शॉर्टवरती टाकलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, खूप छान झालेला आहे. चलो आता आम्ही नाश्ता करतो.
खूप मस्त स्पंजी असा झालेला आहे. मूगडाळ म्हटलं की एकतर हेल्दी येतं, कारण की चण्याच्या पिठाचं म्हणजे बेसन पिठाचा ढोकळा बऱ्याच जणांना त्याचा त्रास होत असतो, पण हा ना हेल्दी एक रेसिपी आहे. पोहे आहे, रवा आहे, सगळ्या हलक्या गोष्टी आहे आणि त्यामुळे तो करायला तर एकदम सोपा आहे आणि इतका स्पॉन्जी झालेला होता ना, टेस्ट पण तितकीच अप्रतिम होती. चला नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर ना काही गोष्टी आणण्यासाठी गावात जायचं होतं.
बाई बाई अरे बापरे.
तुम्ही पाऊस बघू शकतात, रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि आमच्या पूर्ण घरासमोर बाहेर अगदी तळं साचलंय, त्याच्यातून गाडी कशी काढायची हा प्रश्न पडत होता. शेवटी आम्ही गावात जाऊन आलो.
चला आज आहे संडे आणि ना भरपूर असा पाऊस पडतोय, म्हणून आम्ही आज बनवणार आहोत मिसळ पाव.
इतका पाऊस होता तर काही शूट करायला जमलंच नाही. आणि आता ना उसळ आणलेली होती, म्हटलं आज संडे आहे तर मस्त मिसळ पावचा बेत करूया.
सो ही काही मटकी आहे ती आम्ही गावातून घेऊन आलो, कारण की ना भिजत घालायच्या होत्या पण लक्षात नाही राहिलं.
तसं जास्तीचे पाव तर आम्ही खात नाही, पण गेलेच होते तर येताना घेऊन आले. म्हणून आता इथे मस्त नाशिक पद्धतीची मिसळ आम्हाला आवडते, म्हणजे त्यामध्ये फरसण वगैरे ब्रेडसोबत ती कोल्हापूरची असते, अशा नाही आवडत.
सो आता मस्त अशी याच्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे, त्याचबरोबर कांदा.
तर प्रॉपर जी नाशिकची मिसळ बनवतो ज्यामध्ये शेवच असते आणि काळ्या मसाल्याची ही मिसळ असते, सो ती मिसळ बनवायला घेतली. आता म्हटलं मिसळ बनवते तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायलाच हवी, कारण की आता बाहेर जायचं नाही आहे, बाहेर जाऊन पण मला व्हिडिओ शूट करताच आला नाही. आणि कांदे इतके कडू आहे की त्यामुळे माझ्या डोळ्यांमध्ये इतकं पाणी येतं की डोळे बंद करून पण मी कधी कधी कांदा कापत असते. चला इकडे ना मी खोबरं भाजून घेतलं आणि त्यानंतर आता कांदे भाजायला ठेवले आहे. जर आता ही शि मिसळ शिवांशला द्यायची नसती ना तर मी डायरेक्ट कुकरला शिजवली असती, पण आता शिवांशसाठीही मला वेगळी करायची होती, म्हणून मग मी याच्यामध्ये ना उसळमध्ये फक्त मी हळद आणि मीठ घालून एक शिट्टी घेणार होते आणि एका शिट्टीत ती वाफवून छान शिजवणार होते, कारण की मसाला बनवायचा वेगवेगळा शिवांशला आणि आम्हाला आम्हाला स्पायसी मिसळ हवं आवडते आणि त्याच्यासाठी तर बिना मिरचीची म्हणजे अगदी काहीतरी टाकावी लागते. सो त्यामुळे मला हा थोडासा त्रास नेहमी होतो. आपण काय करणार, आम्ही मिसळ खाणार तर त्याला पण काहीतरी तसंच हवं, म्हणून त्याच्यासाठी ही मिसळ बनवली. आता इकडे मटकी शिजत होती तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, त्याचबरोबर आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर छान अशी त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर ते करून घेते, कारण की मसाला परतवायला बराच वेळ लागतो. मसाला परतवून घेणार आहे आणि तोपर्यंत आपल्या इकडे मटकीही शिजते आहे. तर संडे म्हटलं ना की द त्या तो जो दिवस असतो ना तो निवांत असतो आणि घरातली मंडळीही निवांत असतात. आता पाऊस आहे म्हटल्यावर तर जरा जास्तच निवांत झालं आहे सगळं. मग काय आपल्याला मिसळ मस्त खायची आणि आज आराम करायचा. आराम बाकीचे करतील, मला भरपूर कामं आहे तीही करायचीच आहे. आणि चला प्रत्येकाच्या घरी संडे स्पेशल काहीतरी असतं. आमच्याकडे मिसळ आहे, तुमच्याकडे काय असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सो चला आता यामध्ये ना थोडासा टोमॅटो पण मी टाकते. आता ही माझी पद्धत आहे, बाकीचे लोक टोमॅटो टाकतात टाकत नाही मला माहीत नाही, पण आमच्याकडे टाकतात. सो मी इथे टोमॅटो टाकते आणि छान असं वाटण करून घेते.
वाटण छान मी बारीक केलं आहे आणि आता ना इकडे शिट्टी होते तोपर्यंत छान ज तेलामध्ये जिरं आणि कढीपत्ता घालायचा. मिसळ म्हटली किंवा काही अशा वेगळ्या गोष्टी बनवतो ना त्यावेळेस तेल थोडंसं जास्त वापरते, कारण की त्या भाज्यांमध्ये तेल जास्त असलं तरच ती छान लागते. आणि कढीपत्ता इतका उडत होता की तुम्ही माझ्या एक्सप्रेशनवरनं बघू शकता. चला त्यानंतर तेल क तेलात कढीपत्ता छान तडतडला आणि त्यानंतर हे सगळं वाटण तेलामध्ये छान मी आता करून घेते. तर मस्त असं तेलामध्ये फ्राय, तेल सुटेपर्यंत फ्राय केलं की आपला कांदाही छान भाजला जातो आणि कच्चा मसाला लागत नाही. सो याच्यासाठी तरी पाच सात मिनटं जाणार आहे. बघू शकतात मस्त असा पा फ्राय करून घेते आणि यातून थोडासा मसाला बाजूला काढायचा आहे शिवांशच्या उसळ मिसळसाठी आणि आमचा वेगळा असणार आहे. सो अशी पद्धत सगळी माझी सध्या चालू आहे. आणि इकडे आता एक शिट्टी झाली, गॅस बंद केला, वाफेमध्ये छान होईल, कारण की त्या मटकीचा आपल्याला जास्त गाळही करायचा नाही आहे. तर सगळे मसाले ना मी असे एका प्लेटमध्ये काढून घेते, जेणेकरून टाकण्याच्या वेळेस ना मला गडबड होत नाही आणि व्यवस्थित असा अंदाज येतो काही राहिलं आहे किंवा कोणता क मसाला किती घेतला आहे आणि प्रमाणही लक्षात येतं, जास्तीचं तिखटही होत नाही आणि जे काही मसाले आपले बरोबर ठरलेले आहेत ते व्यवस्थित घेता येतात. चला यामध्ये हळद घेतला आहे, त्यानंतर एव्हरेस्टचा मटण मसाला, लाल तिखट आणि घरगुतीच काळा मसाला घेतलेला आहे. आता या गोष्टींनी पण आमची मिसळ खूप छान होते. बाजारात मिसळचाही मसाला मिळतो, पण त्या त्या तो मी करून बघितला आहे, पण त्यापेक्षा ही मिसळ जास्त घरामध्ये सगळ्यांना आवडते. सो चला आता म एक्स्ट्राचा मसाला काढून घेतला, कारण की तो आम्हाला ज्या मोठ्या कुकरमध्येच बनवणार होते, पण शिवांशसाठी इथे बनवायचं आहे, त्यामुळे थोडासा मसाला ठेवला, त्यामध्ये हळद, लाल तिखट टाकलं आणि त्याच्यासाठी इकडे मिसळ बनवते आहे. आता तोच कुकरमधली मिसळ मी काढून घेतली आणि आता त्यामध्येच फोडणी देऊन आमचे जे काही मसाले आहेत ते टाकते, कारण की मिसळ म्हटलं की रस्सा आणि कट आपल्याला जास्तीचा लागतो, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये करायचं होतं. मग जास्त भांडे भरवण्यापेक्षा तोच कुकरमध्ये मसाला परतवला, त्यामध्ये सगळे मसाले घातले आणि आता जी मटकी शिजवलेली आहे ती घालून दहा मिनटासाठी एकदम लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली मिसळ इथे छान रेडी होते आणि सोबतच पाव. आणि आमच्याकडे तुम्हाला मी आधी सांगितलं की फरसाणऐवजी आमच्याकडे शेवच लागते आणि मस्त अशी शेव. आणि आज लिंबू नव्हता, नाहीतर प्रत्येक वेळेस लिंबू असतो, कांदा लिंबू आणि अप्रतिम अशी ही मिसळ लागते. चला दहा मिनटं झाले, तुम्ही कट बघू शकतात आणि त्याचबरोबर शिवांशी ही मिसळ इथं मस्त अशी झालेली आहे. आणि हे सगळं करताना दुपारचे दोन वाजले. असं दुपारी दोन वाजता मस्त असं आम्ही आता जेवण करतो. चला तर आता प्लेट कशी सर्व करतात हेही तुम्हाला माहीतच असेल. भरपूर असा कांदा, कोथिंबीर, लिंबू, त्यानंतर मिसळ आधी आणि त्यावरती थोडीशी शेव घालायची, सोबतच पाव. आता पाव गरम पण करून घेतात. आता इतकी भूक लागली होती की पाव गरम करायची काही माझ्याकडे टाईम नव्हता, म्हणून म्हटलं चला अशीच मिसळ आपण खाऊया.
सो फायनली इकडे मिसळ रेडी झाली आहे. तर तुम्हाला नाशिकची ही मिसळ आवडली की नाही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता आम्ही जेवून घेतो आणि भेटतो संध्याकाळी.
शिटी नाही, ती बासुरी आहे.
तर
वाजव, कशी वाजवतो? चला आता संध्याकाळचे वाजलेत साडेसहा आणि आता मुलांची एक्झाम चालू होते. आपला क्लिनिंगचा टाईम आणि त्यांची एक्झाम सोबतच असणार आहे, त्यामुळे आता त्याचा अभ्यास घेते. असंही मुलांना बाहेर खेळता येत नाही, घरात दिवसभर भरपूर खेळून झालंय आणि म्हणून म्हटलं चला आता आपण अभ्यास घेऊया. एकाचा अभ्यास आहे आणि एकाला काही कामच नाहीये. काय काम आहे?
खेळायचं काम.
खेळायचं काम आहे. चला आता याचा अभ्यास घेते आणि त्यानंतर मग बाकीचं संध्याकाळचं रुटीन. सो चला व्हिडिओ बघत राहा.
तसं बघायला गेलं तर मी अनुला अजूनही क्लास लावलेला नाही आहे, त्याचा स्टडी मीच घेत असते आणि वेळात वेळ काढून त्या आणि त्याला ना माझ्याकडनं सांगितलेलं त्याचं बऱ्यापैकी लक्षात राहतं आणि तो त्याचा स्वतःचा सेल्फ स्टडी करत असतो जास्त. आणि त्याला जे काही अडतं आहे किंवा एखादी गोष्ट समजत नाही तर तो मला विचारतो, मला नाही जमलं तर आम्ही गुगल ट्रान्सलेट करतो. अशा पद्धतीने मी त्याचा स्टडी घेत असते. आज आज तरी तुम्हाला हे दाखवण्यापुरतंच झालं, पण रोजचं आमचं असंच असतं. मग त्याला मी क्वेश्चन पेपर राईट करून देते, तो तो सॉल्व करतो. रिव्हिजन सध्या स्कूलमध्ये चालू आहे. सी बी एस सी बोर्डच्या तर एक्झाम झाल्या, पण आता यांचं स्टेट बोर्ड आहे आणि चार तारखेपासून यांची टर्म एंडची एक्झाम चालू होणार आहे. सो आता मी इथे त्याचं ना लर्न घेत होते, काही गोष्टी त्याच्यात चुकताय तर त्या त्याला सांगायचं चाललेलं होतं. आणि तोपर्यंत शिवांशला इकडे मी ड्रॉइंग काढायला देते, म्हणजे तो आम्हाला डिस्टर्ब करत नाही. सो असं आमचं संध्याकाळचं रुटीन असतं आणि त्या हे त्याचं लर्न वगैरे घेणं काय जे असेल ते सगळं झाल्यानंतर मी स्वयंपाकाला लागते. आणि त्यानंतर मग त्याचा स्टडी घेऊन झाला की तो त्याचा स्वतःचा सेल्फ स्टडी करतो, त्याला जे काही लर्न करायचं आहे ते. आणि मग नंतरचं आमचं जेवण बनवते आणि लगेच जेवण झालं की जेवतो. असं आमचं दिवसभराचं रुटीन असतं. मग संडेलाही आता ए तसं तर करत नाही अभ्यास, पण आता एक्झाम आली म्हटल्यावरती संडेला पण अभ्यासाला बसावंच लागतं, पर्याय नाही आहे. आणि आता आपल्यापेक्षा मुलांचं जे काही आहे ना सिलेबस खूप जास्तीचा असतो, त्यामुळे त्यांना हो त्यांचा अभ्यासही किंवा त्या काही गोष्टी ज्या आहे ना त्याही जास्तीच्या असतात आणि करावाच लागतात, त्यामुळे वेळ तर आपल्याला वाचवायलाच हवा. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटू.